Ner येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ भारतीय संविधान जनजागरण प्रचार रॅलीमधील दादासाहेब कांबळे, संस्थापक अध्यक्ष, जीवनमुक्ती सोशल फाउंडेशन पुणे व अनंत भवरे, संविधान विश्लेषक, औरंगाबाद यांचे स्वागत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुरस्कार प्राप्त बापूराव रंगारी यांनी पुष्पगुच्छ देऊन केले. भारतीय स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी भारतीय संविधानाचे मूलभूत तत्व भारतीय नागरिकांपर्यंत पोहोचवण्याच्या हेतूने क्रांतीभूमी महाड येथून या संविधान जनजागरण रॅलीचे एक महिन्याआधी सुरुवात करण्यात आली होती. या रॅलीचा समारोप नागपूर येथील दीक्षाभूमी येथे सव्वीस नोव्हेंबर रोजी होणार असल्याचे अनंत भवरे यांनी सांगितले. या रॅलीच्या स्वागतासाठी संविधान प्रेमी आनंद शिरसाट, माणिकराव ढोरे, दिलीप भवते, साहेबराव सावळे, अरविंद मिसळे, नंदू नागपुरे, वामनराव मिसळे, सुनील मोहोड, दीपक मिसळे व पॉवर ऑफ मीडियाचे नेर तालुका अध्यक्ष नवनाथ दरोई व अन्य कार्यकर्ते उपस्थित होते. नवनाथ दरोई, विदर्भ न्यूज, नेर.
भारतीय संविधान जनजागरण मोहीम आम्ही एकवीस ऑक्टोबर महाडपासून सुरुवात केलेली आहे. महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये जाऊन त्या त्या ठिकाणी रस्त्यावर उतरून गुरुद्वाऱ्यासमोर असेल, मस्जिदीसमोर असेल, मस्जिदीत असेल, मंदिरासमोर असेल, चर्चसमोर असेल, अशा पद्धतीनं जाती धर्माच्या पलीकडे जाऊन, राजकारणाच्या पलीकडे जाऊन सर्वसामान्य भारतीय नागरिक संविधानातून कसा जागृत होईल त्या उद्देशानं या ठिकाणी आम्ही ही संविधान प्रचार रॅली काढलेली आहे. नागपूरपर्यंत संविधान दिनापर्यंत या ठिकाणी शेवटपर्यंत असतो. याचं कारण असं की आज दोन हजार बावीसच्या काळामध्ये आम्हाला ना सर्वोच्च न्यायालय वाचवू शकत, ना प्रधानमंत्री वाचवू शकत, ना राष्ट्रपती वाचवू शकत, ना कुठले राजकीय पक्ष नाहीत, ना कुठले राजकीय नेते नाहीत, कुठल्याही सामाजिक संघटना आम्हाला वाचवू शकत नाहीत. तर या सर्व प्रकारच्या समस्या, जी महागाई आहे, बेरोजगारी आहे, ज्यामुळं सर्वसामान्य भारतीय नागरिक आणि भारतीय शेतकरी हा कर्जबाजारी होऊन आत्महत्या करतो, अशा दयनीय अवस्थेमध्ये मधील व्यवस्था यामधून जर बाहेर पडायचं असेल तर आम्हाला केवळ आणि केवळ बहात्तर वर्षापूर्वी लिहिलेलं आणि प्रदान केलेलं बाबासाहेबांनी भारतीय संविधानच आम्हाला तारू शकतं, हे आज आम्हाला सत्तर वर्षानंतर कळालं. म्हणून आम्ही सर्वसामान्य जनतेपर्यंत, त्यांच्या विवेकशक्तीपर्यंत संविधानाचं महत्त्वाची कलमं आणि त्यांचं विश्लेषण, त्यामधून जागृती लोकांची कशी व्हावी याच उद्देशाने ही संविधान रॅली आम्ही काढलेली आहे.